पागिरवाडी गावचे भूषण, अमृततुल्य व्यक्तिमत्व कैलासवासी देवराम संतू सदगीर. जीवन म्हणजे पाण्याचा बुडबुडा, तो केव्हा फुटेल त्याचा भरवसा नाही. जन्मास आलेला प्रत्येक व्यक्ती हा कधी ना कधी हे जग सोडून जाणारच असतो, परंतु तो व्यक्ती या धर्तीवर कसा जगला याला खूप महत्त्व असते. असे अनेक महापुरुष या भूलोकावर अवतरले. आपले इच्छित कार्य संपल्यानंतर त्यांनी पुन्हा या जगाचा निरोप घेतला, परंतु त्यांनी केलेले कार्य हे अनमोल असते. ते समाजासाठी व येणाऱ्या भावी पिढीसाठी निश्चितच हिताचे, फायद्याचे असते. मनुष्याचे जाणे हे मनाला अनंत दुःख देत असते. सतत असणारा त्यांचा सहवास अचानकपणे संपला की ही कल्पनाच माणसाला करमत नाही. परंतु हा सर्व नियतीचा खेळ असतो. जे नियतीच्या मनात असते ते नक्कीच होत असते. याला कोणीही अडवू शकत नाही, बंधने घालू शकत नाही. वर्तमानामध्ये जे घडत आहे ते स्वीकार करण्यापलीकडे मनुष्य काहीच करू शकत नाही. अनपेक्षित घटनांचा स्वीकार करणे एवढेच मनुष्याच्या हातात असते, कारण काही घटना या न बदलणाऱ्या असतात. त्या घटना घडवणारा निर्माता असतो आणि निर्मात्याच्या निर्णयावर आक्षेप घेणे हे मनुष्याचे काम नव्हे. सुखी जीवन जगण्यासाठी संतांनी वा विचारवंतांनी जीवनाच्या यशस्वीतेसाठी जो मार्ग दाखविला आहे त्यात कर्ममार्ग, ज्ञानमार्ग व उपासना मार्ग या तिन्हींचा सम्यक विचार करणे व त्यांचा अवलंब करणे त्यास क्रमप्राप्त आहे. अशा प्रकारे जगणारा त्याचा स्वतःचाही व जगाचाही किंवा निदान त्याच्या कुटुंबाचा वा समाजाचा फायदा करून घेईल. जगता जगताच म्हणजे जगण्याचा आनंद उपभोगत असताना माणसाने अशा निर्णयास यावे की आता आपण खूप जगलो, मनसोक्त जगलो, जगवायचे आहे व मिळवायचे असे काही शिल्लक राहिलेले नाही. हा अनुभव सर्व संतांनी आपल्या जीवनात साक्षेपाने जगून व ईश्वरोपासना करून घेतला आहे. मानवी जीवनातच हे साध्य होऊ शकणार असल्याने मानवी जीवनाचे महत्त्व प्रत्येकाने अभ्यासपूर्ण रीतीने लक्षात घेणे हे गरजेचे आहे, असे पूर्णवादाचे सांगणे आहे. मुथाणे पागिरवाडी येथील कैलासवासी देवराम संतू सदगीर हे अमृततुल्य व्यक्तिमत्व आज आपल्यात नाही, परंतु त्यांच्या असंख्य आठवणी, समाजकल्याणाचे कार्य, समाजासोबत काम करून आपल्या कामाचा एक वेगळाच ठसा त्यांनी जनमानसात निर्माण केला आहे. अनेक समाजाभिमुख कामातून त्यांनी स्वतःची ओळख निर्माण केली. असे हे गोड व्यक्तिमत्व मंगळवार दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आपल्यातून निघून गेले, परंतु त्यांच्या जाण्याने पागिरवाडी व पंचक्रोशी पोरकी झाली. कैलासवासी देवराम संतू सदगीर यांच्या संबंध जीवनाचा घेतलेला हा थोडक्यात मागोवा. देवराम बाबांचे कौटुंबिक आयुष्य हे खूप आनंदात आणि सर्व कुटुंबामध्ये सुखात गेले. बाबांना एकूण पाच भाऊ, चार बहिणी, एक मुलगा आणि पाच मुली या सर्वांच्यामध्ये राहत असताना बाबांनी सर्वांना समानतेची वागणूक दिली. कधी कुणाला जवळ केले नाही किंवा कधी कोणाला लांब लोटले नाही. जे काही आहे ते सर्वांसाठी सारखेच आणि सर्वांसाठी हे तत्व देवराम बाबांनी शेवटपर्यंत जोपासले. म्हणूनच कुटुंबातील सर्वच सदस्यांनी बाबांवरती भरभरून प्रेम केले. देवराम बाबांचे जाणे म्हणजे कुटुंबातील सर्व सदस्यांसाठी अतोनात दुःख होते. बाबा सुरुवातीपासूनच वारकरी संप्रदायातील होते. विठ्ठलाची निस्सीम भक्ती त्यांनी शेवटपर्यंत जोपासली. भजन, हरिपाठ हे बाबांचे नित्यनेमाचे असे. कपाळावरती अष्टगंध, गळ्यात तुळशीच्या माळा असे बाबांचे अद्भुत रूप सर्वांना हवेहवेसे वाटायचे. देवराम बाबांचा स्वभाव हा अतिशय मितभाषी, प्रेमळ होता. रोज मंदिरामध्ये देव दर्शनाला जाणे त्यांना आवडायचे. तो जणू त्यांचा नित्यक्रम असायचा. देवराम बाबा हरिपाठामध्ये एवढे रमलेले असायचे की अखेरच्या क्षणी देखील ते हरिपाठच म्हणत होते. बाबांची ही निस्सीम भक्ती मन हेलवणारी होती. कुटुंबासाठी त्यांनी शेवटच्या क्षणापर्यंत कष्ट करत राहिले. त्यांच्यामुळे त्यांचा मुलगा संतोष यास सामाजिक आणि व्यावसायिक कामात मोठी मोकळीक मिळाली. खरं तर देवराम बाबांचे इतके वय असूनही त्यांनी ते कधी जाणवून दिले नाही. एकंदरीत त्यांची शरीरयष्टी अतिशय उत्तम, मजबूत होती. वय जरी झाले होते तरी ते शेवटपर्यंत अतिशय काटक होते. पागिरवाडीमधील सर्वात वयाने ज्येष्ठ म्हणून ते होते. जुने अनुभव आणि आठवणी त्यांच्या जाण्याने पडद्याआड गेले आहेत. त्यांनी कधीही कोणाशी भांडणतंटा केला नाही. जुन्या पिढीतील व्यक्तिमत्व हरपल्याने जुन्या आठवणी विस्मृतीत. देवराम बाबा हे पागिरवाडी गावातील ज्येष्ठ व्यक्तिमत्व होते. त्यांचे वय शहाऐंशी वर्षाचे होते. त्यांच्या जाण्याने जुन्या पिढीतील व्यक्तिमत्व हरपले असून जुन्या आठवणीही विस्मृतीत गेल्या आहेत. त्यांच्या जाण्याने जुन्या आठवणींना उजाळा पुन्हा मिळणार नाही. देवराम बाबा आजारी असल्याने त्यांना हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले होते. हॉस्पिटलमध्ये असताना त्यांना घराची प्रचंड ओढ लागली होती. मी माझ्या कुटुंबात, कुटुंबातील सदस्यांमध्ये केव्हा जातो असे त्यांना वाटायचे. परंतु नियतीचा खेळ काही वेगळाच होता. अखेरच्या क्षणी ते देवभक्तीत लीन झालेले होते. हरिपाठाचे शब्द ओठांवरती असताना त्यांनी आपला देह त्यागला. हे विशेष. देवराम बाबांनी सर्वांना आपलेसे केले होते. सर्वांना आपुलकीने, मायेने, जिव्हाळ्याने जोपासले होते. बाबांचा शेवट हा सदगीर कुटुंबासाठी खूपच वेदना देणारा आहे..